आदरणीय असं ज्यांच्या पावलावर आपलं नतमस्तक आपण व्हावं असं व्यक्तिमत्व स्वर्गीय महाराष्ट्राचे थोर विचारवंत यशवंतरावजी मोहिते भाऊ, आज त्यांची आपण 105वी जयंती साजरी करतोय. या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन, माजी विद्यमान चेअरमन आदरणीय मदनरावजी मोहिते भाऊ, याचबरोबर कृष्णेचे माजी विद्यमान चेअरमन आदरणीय डॉक्टर इंद्रजीत बाबा, आदरणीय कृष्णेचे माजी संचालक रघुनाथरावजी कदम काका आणि त्याचबरोबर कोळेगावचे सुपुत्र राजेंद्र भाऊ पाटील आणि उपस्थित अनेक विविध गावातून आलेले अनेक क्षेत्रातले सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि त्याबरोबर एक महिला भगिनी. आपण जर मला जो विषय दिलाय त्या विषयासाठी पहिल्यांदा मी थोडंसं पाठीमागे जातो. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर या देशाचे पंतप्रधान म्हणून ज्यांनी धुरा सांभाळली ते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय केलं तर आपला देश ज्या वेळेला स्वतंत्र झाला, हा देश आता सक्षमपणे चालवून अवघ्या जगाला दाखवून दिलं पाहिजे की भारतामधील लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं देश चालवतायत, इथं सुद्धा तेवढी मोठी गुणवत्ता आहे, हे खऱ्या अर्थानं त्यांच्या पुढं आव्हान होतं. आणि भारताला धान्य उत्पादन, कृषी, औद्योगिक, शिक्षण, आरोग्य या सर्व क्षेत्रात प्रगती करायची असेल तर आपल्याला काहीतरी आखावं लागेल. त्यासाठी त्यांनी पंचवार्षिक योजना, 5 इयर प्लॅन हा त्यांनी आखला होता. आणि त्यावेळेला जर मुंबई प्रांताची अवस्था बघितली, आपण याला मुंबई प्रांत म्हणतो, आताच आदरणीय पाटील सरांनी सांगितलं, तर या मुंबई प्रांतामध्ये गुजरात, महाराष्ट्र आणि त्याचबरोबर कर्नाटकचा काही भाग होता. आणि अशा परिस्थितीमध्ये याच रेठरे गावामध्ये एक तेजस्वी व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उदयाला आले. 7 नोव्हेंबर 1920 रशियन क्रांती दिन होता, त्या दिवशी भाऊंचा जन्म झालाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचं बालपण रेठऱ्यात गेलं. थोडंसं हायस्कूलचं शिक्षण हे ईश्वरपूर, ज्याला आपण इस्लामपूर म्हणतो, तिथं गेलं आणि त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण हे कोल्हापूरमध्ये झालं. त्यामुळे भाऊंचा पहिला काळ खऱ्या अर्थानं या मातीशी थोडीशी त्यांची अटॅचमेंट कमी होती. ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला, 1952ला सार्वत्रिक निवडणूक झाल्या, त्या निवडणुकीच्या अगोदर याच मातीतले एक थोर नेते दानशूर बंडोगोपाळ मुकादम यांनी कुसूर येथे एक मिटिंग बोलवली. का तर कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या तिन्ही भागामध्ये उमेदवार ठरवायचे होते. आणि त्यावेळेला त्या मिटिंगला त्यांनी पहिल्यांदा संबोधित केलं आणि त्यांनी सांगितलं की रेठऱ्यामधून एक नवीन युवक आज इथे येतोय, त्याला तुम्ही ऐका आणि त्यानंतर आपण काही निर्णय घेऊ. कुसूरला ती मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये भाऊ तिथं पोहोचले. भाऊंचं वय होतं अवघे 31 ते 32 आणि भाऊंनी त्यावेळेला कार्ल मार्क्स, त्याचबरोबर शेतकरी, वतनदार, सावकार, व्यापारी यांच्यापासून त्याची पिळवणूक कशी होत्या असं इतंभूत भाऊंनी तिथं मांडलं. बघता बघता तो समोरचा सगळा समुदाय यांच्या लक्षात आलं आणि भाऊंची उमेदवारी कराड दक्षिण मधून ठरली. त्यावेळेला भाऊंच्या विरोधात कारव्याचे आदरणीय संभाजीबाबा थोरात उभे होते. पाटणला त्यावेळेला काँग्रेसचे बाळासाहेब देसाई यांच्या विरोधात कोण होते तर आनंदराव चव्हाण होते. आणि उत्तरला गेल्यानंतर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या विरोधात केशवराव दादा पवार होते. आणि इथं मात्र निवडणुकीच्या फैरी सुरू झाल्या. 52च्या त्या निवडणुकीमध्ये अवघ्या निवडणुकीची मतदान झालं आणि ज्यावेळेला मतमोजणी आली त्यावेळेला असं लक्षात आलं की कराड दक्षिण मधून आदरणीय भाऊ 2000 मतांनी इतक्या मताधिक्याने निवडून आले. त्याचबरोबर बाळासाहेब देसाई फक्त 46 मतांनी निवडून आले आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण 250 मतांनी निवडून आले. इथं खऱ्या अर्थानं एका तेजस्वी तपस्वी राजकीय पटलावर एका व्यक्तिमत्वाचा उदय झाला होता. 1952ला पहिल्यांदा भाऊ ज्या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत गेले, विधानसभेत गेल्यानंतर 2 जुलै 1952ला महाराष्ट्राच्या विधानसभेत भाऊंनी कोयना व्हॅली डेव्हलपमेंट स्कीम हा प्रस्ताव मांडला. 2 तारखेला हा प्रस्ताव मांडल्यानंतर कोयना व्हॅली डेव्हलपमेंट स्कीम त्यावेळेला तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय मोरारजी देसाई होते आणि मोरारजी देसाईंच्या पुढे दोन प्रस्ताव होते, एक उकाई प्रकल्प आणि दुसरा कोयना प्रकल्प. तर कोयना जो प्रकल्प होता तो फक्त वीज निर्मितीसाठी होता आणि उकाई जो प्रकल्प होता तो इरिगेशन सिस्टीमसाठी होता. आणि या दोन्ही दोन्ही प्रकल्प सभागृहापुढे होते, परंतु कोयना व्हॅली डेव्हलपमेंट स्कीम महाराष्ट्राच्या विकासासाठी कशी महत्वाची आहे हे मात्र भाऊंनी विधानसभेमध्ये ज्यावेळेला पटवून दिलं त्यावेळेला तुलनात्मक भौगोलिकदृष्ट्या आणि आकडेवारी पद्धतीनं हा प्रकल्प कसा महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं मैलाचा दगड ठरणार आहे हे भाऊंनी तिथं खऱ्या अर्थानं पटवून दिलं. 2 जुलै 1952ला.
सर्व निमंत्रितांना एक विनंती आहे की भाऊंचे विचार इथं व्यक्त करायला चालले, सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं अशी माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार. पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करतो, प्लीज बसून घ्या, कारण फोटोला नतमस्तक होण्यापेक्षा वैचारिक नतमस्तक होण्याचे दिवस आहेत आणि त्या दृष्टिकोनाने आपण सगळ्यांनी बसून व्याख्यान ऐकून घ्या.
2 जुलै 1952ला त्यावेळेला पावसाळी अधिवेशन पुणे येथे होते आणि पुणे येथे विधानसभेमध्ये भाऊंनी तो कोयना व्हॅली डेव्हलपमेंट स्कीम हा प्रस्ताव मांडला. प्रस्ताव मांडल्यानंतर कोयना नदीवर कोयना धरण त्या ठिकाणी झालं पाहिजे हे पटवण्यासाठी भाऊंनी जी काही माहिती सभागृहामध्ये मांडली ती खूप महत्वाची आहे. का तर त्याचा जर आपण मागोवा घेतला तर कोयना नदी ही महाबळेश्वरच्या दक्षिणेला सह्याद्री पर्वतामध्ये वशिंडा पर्वतरांगेमध्ये 1350 फुटावर कोयना नदीचा उगम पावतो. ही कोयना नदी पुढे 125 किलोमीटर वाहत वाहत कराडपाशी प्रीती संगमावर कृष्णेला मिळते आणि खऱ्या अर्थानं कोयना कृष्णेमध्ये मिसळते आणि कोयनेचं अस्तित्व संपतं. पुढे ती कोयना म्हणजे कृष्णा विशाखापट्टणम पर्यंत पुढे वाहत जाते. जर कोयना वाहतो तो जर भौगोलिकदृष्ट्या आपण भाग बघितला तर दोन्ही बाजूनी डोंगर रांगा, पर्वत रांगा आहेत आणि योगायोगानं भौगोलिकदृष्ट्या पुढं ते दोन्ही डोंगर जिथे निमुळते मिटतात त्या तो भाग म्हटला तर चाळकेवाडीच्या इथं. आणि तिथं जर बघितलं तर नैसर्गिकदृष्ट्या आयता आकृती असा तो आपल्याला भाग दिसतो. आणि ह्या जर डोंगराच्या मध्ये जर पाणी अडवलं तर खर्च कमी लागेल आणि खऱ्या अर्थानं तिथं नैसर्गिकदृष्ट्या धरण बांधणे योग्य आहे, हे भाऊंनी त्यावेळेला मांडलं. आता त्यामध्ये सगळ्यात महत्वाची काय गोष्ट आहे तर जिथं आपल्याला भिंत बांधायची आहे त्या भिंतीची लांबी 350 फूट आणि जर आपण उंची जर बघितली तर उंची 269 फूट अशा पद्धतीने आपल्याला तिथं भिंत बांधावी लागेल. नैसर्गिकरित्या भौगोलिकदृष्ट्या आयत्या दोन्ही बाजूला असणारे डोंगर. आणि हे धरण कुठं ठरलं बांधायचं तर कोयनेच्या उगमापासून अवघ्या 20 मैलावर आणि त्या जाळकेवाडीपाशी हेळवाक नावाचं गाव आहे आणि हेळवाक गावापासून कराड 40 मैलाच्या अंतरावर, कोयनेपासून पुढं 20 मैलाच्या अंतरावर जर तिथं पावसाचं जर पर्जन्यमान बघितलं तर साधारण 150 ते 250 इंच इतका पाऊस पडतो. आणि आपण पूर्वेला गेल्यानंतर हाच पाऊस थोडासा कमी कमी होतो. म्हणजे ही इत्थंभूत माहिती भाऊंनी इतक्या सखोलपणे विधानसभेमध्ये मांडलेली आहे. आणि आपण जर दक्षिणच्या पठारावर बघितलं तर तिथं पाणी वाहून जातं आणि तिथं मात्र काही पीक घेता येत नाही. आणि यापूर्वी काय झालं होतं तर इंग्रजांच्या राजवटीमध्ये दुष्काळ, दारिद्र्य, रोगराई यामुळे अक्षरशः इंग्रजांना सुद्धा इंग्रजी राजवटीमध्ये लोकांच्या मनामध्ये असंतोष होता. आणि त्यावेळेला 1901ला इंग्रजांच्या राजवटीमध्ये मुंबई प्रांतामध्ये नगर अभियंता म्हणून कार्यरत असलेले HF bill यांनी ठरवलं की आपल्याला कोयनेच्या परिसरामध्ये धरण बांधलं पाहिजे, म्हणून त्यांनी कोयनेची परिक्रमा पूर्ण केली आणि कोयनेची परिक्रमा पूर्ण केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की इथं भौगोलिकदृष्ट्या नैसर्गिकदृष्ट्या आपल्याला धरण बांधणं सोयीस्कर आहे. म्हणून त्यांनी 1909ला मुंबई प्रांत सरकारला तसा ठराव पाठवला आणि तो ठराव पॉझिटिव्ह ठराव होता, का तर कोयनेवर, कोयना नदीवर हेळवाकपाशी ते धरण बांधलं पाहिजे आणि ती जागा योग्य आहे. आणि तो ठराव खरं 1909ला पाठवला होता. त्यानंतर परत टाटा कंपनीनं स्वतः तिथं त्या पद्धतीनं पाहणी केली होती आणि त्यांनी पण तोच ठराव पाठवला होता. म्हणजे यापूर्वी जे ठराव पाठवले याचा सुद्धा भाऊंनी इत्थंभूत अभ्यास केला होता. हा ठराव मांडताना सगळ्यात गोष्ट काय होती तर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे म्हणजे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री मोरारजीभाई देसाई होते. मोरारजीभाई देसाई हे गुजरातचे आणि त्यांच्या डोक्यामध्ये जो प्रकल्प होता तो उकाई प्रकल्प, जो तापी नदीवर बांधला जाणार होता आणि तो इरिगेशनसाठी बांधला जाणार होता आणि कोयना हा फक्त वीज निर्मितीसाठी होता. आणि भाऊंनी तिथं काय मांडलं तर कोयना प्रकल्प आपल्याला फक्त वीज निर्मितीसाठी नाही आहे, तर इथल्या भागाला आपल्याला पाणी पण देता येईल आणि त्यावर अनेक सिंचनाच्या योजना करून हा कृष्णेचा सर्व पट्टा ह्याला आपण हिरवा शालू नेसू शकतो. हे भाऊंनी त्या विधानसभेमध्ये बाहेर पावसाळा होता आणि आत अक्षरशः विधानसभेमध्ये अनेक सदस्यांना ते अभ्यासपूर्ण भाऊंचं भाषण ऐकून घाम फुटला होता. मोरारजीभाई देसाईंच्या विरोधात एकच शेतकरी कामगार पक्षाचा अवघ्या पश्चिम महाराष्ट्रातून निवडून आलेला आहे. फक्त 14 आमदार होते, त्यातल्या ह्या आमदारांनी त्यांना अक्षरशः ही वेळ आणली की कोयना धरण कसं मेरिट दृष्ट्या, गुणवत्तेच्या दृष्टीनं कोयना धरण ही योग्य आहे. आणि त्यावेळेला भाऊंनी सांगितलं की हे धरण बांधल्यानंतर सरकार पुढं एक प्रश्न निर्माण करेल, पैशाचा प्रश्न निर्माण करेल. त्यावेळेला भाऊंनी बारकाईनं काय सांगितलं, धरण बांधताना आपण पहिल्यांदा काय विचारात घेतलं पाहिजे, त्या त्या धरणाच्या परिसरात किती जमीन चांगली कसदार आहे, त्या जमिनीतनं धान्य उत्पादन किती चांगलं मिळतं आणि किती लोकांचं स्थलांतर होणार आहे, या सर्व गोष्टीचा परामर्श भाऊ बारकाईनं आकडेवारीनं घेत होते. कारण का तर तिथला जर भाग विचारात घेतला तर तिथल्या लोकांना साधारण 8 ते 10 गुंठ्यापासून 10 एकरापर्यंत जमिनी होत्या आणि अनेक लोकांचा उदरनिर्वाह शेतीवर नाही तर ते मुंबईला गिरणीमध्ये किंवा वेगवेगळ्या कारखान्यामध्ये कामगार म्हणून कार्यरत होते. हे भाऊंनी समजावून सांगितलं. त्याचबरोबर तिथं जी शेती पिकत होती ती अतिशय कमी प्रमाणात शेती पिकत होती, म्हणजे लोकांचं स्थलांतर कमी होणार, जी कसदार जमीन आहे ती पाण्याखाली कमी जाणार. धान्य उत्पादनाच्या बाबतीत जर तो भाग चांगला आहे असं आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळं धान्य उत्पादन तिथं कमीच होत होतं, त्यामुळे ते नुकसान होणार नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं हा मुद्दा मांडला. हा मुद्दा मांडल्यानंतर परत भाऊंनी काय पुढे मांडलं, तर या क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्वाची काही गोष्ट आहे की खर्चाचा भाग घेतला तर हे धरण साधारण 92 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. यामध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा या तीन टप्प्यामध्ये हे धरण पूर्ण करायचं. सरकारची जर राजकीय नेतृत्वाची इच्छाशक्ती असली तर पहिल्या टप्प्यात साधारण 35 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर 4,68,000 किलो मेगावॅट इतकी वीज निर्मिती ह्या कोयनेमधून होईल आणि 8,000 घनफूट पाणी आपल्याला शेतीसाठी वापरता येईल. हा जर संपूर्ण टप्पा पूर्ण झाला, आपण संपूर्ण टप्पे लगेच पूर्ण करायचे आणि त्यासाठी लागणारे जे 35 कोटी आहेत ते आपण बजेटमध्ये 20 कोटी रुपये आपण बचत करायचे आणि 15 कोटी रुपये हे मुंबई प्रांतातील दारूबंदीसाठी आपण जे तरतूद केली आहे ते पैसे आपण इकडं वळवायचे. पहिल्या टप्प्याचे आपण व्यवस्थित काम पूर्ण करू शकतो आणि हे तीन टप्पे पूर्ण केले तर अवघ्या हिंदुस्थानामध्ये 5,59,000 किलो मेगावॅट इतकी वीज निर्माण होते आणि एकट्या कोयनेमध्ये 6,60,000 किलो मेगावॅट इतकी वीज निर्माण होणार आहे. भारतासाठी सुद्धा अतिशय मोठं वरदान हे धरण ठरणार आहे. म्हणजे सांख्यिकी माहितीमध्ये हे सभागृहाला त्यांनी पटवून दिलं. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, कोणतंही धरण बांधताना त्या धरणाची सुरक्षितता बघायची असते. पाटील सरांनी आता सांगितलं की भाऊ म्हणजे उच्च शिक्षित नव्हते, परंतु नाही, भाऊ अतिशय अभ्यासू होते. मला या व्यासपीठावर बोलताना, या मंचावर बोलताना मी एक आयुष्यात भाग्यवान समजतो, ज्यांनी पुण्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये कोयना धरणाचा जो प्रस्ताव मांडला, तोच प्रस्ताव मी तुमच्या पुढं सांगताना सुद्धा मी त्या सांख्यिकी माहितीमध्ये पूर्ण सांगू शकत नाही. अतिशय मायन्यूट ज्याला म्हणतो आकडेवारीमध्ये त्यांनी तो मांडलेला प्रस्ताव आहे. आणि खऱ्या अर्थानं थोर विचारवंत महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या काही लोकांना म्हटलं जातं त्यामध्येच भाऊंना म्हटलं जातं, त्याला कारण इथं दडलंय. मी सुद्धा हे वाचताना माझ्या अंगावर काटा आला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशातून, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून कोल्हापूर, बेळगाव आणि सांगली सारख्या राज्यातून इथली माती फॉरेनमध्ये जायची. कशासाठी जायची? तर या मातीमध्ये आयर्न असायचं, लोखंड असायचं. आणि कोल्हापूरमध्ये जर तुम्ही गेला तर कोल्हापूरमध्ये बॉक्साईटच्या खाणी आहेत. आता बघा भाऊंनी कसं कोयना धरण महत्वाचं आहे ते परत वळवलं. तर कोल्हापूरमध्ये जे बॉक्साईट आहे, बॉक्साईट हे रॉ मटेरियल आहे. कशाचं? तर ॲल्युमिनियमचं. आणि आपल्या जर देशाला लोखंडाचं आणि ॲल्युमिनियमचं पण उत्पादन वाढवलं पाहिजे. याचं कारण 1952ला पंडित नेहरूंनी सूत्र हातात घेतली तेव्हा अवघ्या देशामध्ये 3000 टन एवढंच ॲल्युमिनियम तयार होत होतं. ते पुढं आपल्याला 20,000 टनापर्यंत न्यायचं आहे. तर 20,000 टनापर्यंत न्यायसाठी काय केलं पाहिजे? तर कोल्हापूरला पण ते बॉक्साईट आहे, याचा पण आपल्याला विचार करावा लागेल. म्हणून कोयना धरण जिथं होतंय त्या धरणामध्ये एखादी कुठली खनिज संपत्ती दडली आहे का, तिथं कुठलं पेट्रोल आहे का, कुठलं तिथं खनिज आहे का, कुठलं बॉक्साईट आहे का, हा पण सभागृहाला त्यांनी मुद्दा पटवून दिला. तिथं काहीही असं नुकसान होणार नाही. आणि परत एक प्रश्न उभा केला, कारण का तर 14 हे शेकापचे आमदार, राहिलेले सगळे काँग्रेसचे आमदार आणि एकटा हा माणूस झुंजत होता, तो ठराव त्यांनीच मांडला होता. आणि परत काय प्रश्न उभा केला तर जे नैसर्गिक पाणी पडतंय ती कोयना परत वाहत जाते कृष्णेला, कृष्णेमध्ये विलीन होते आणि परत ती पुढे निघून जाते. या नैसर्गिक पडणाऱ्या पाण्यावर इतर प्रांताचा का अधिकार असू नये, तो का हिनावून घेतला जातोय? त्यावेळेला भाऊने अतिशय मार्मिक पद्धतीने सभागृहाला पटवून दिलं. कोयना धरण आपण जिथं बांधतोय ते उगमापासून अवघ्या 20 मैलाच्या अंतरावर बांधतोय आणि तिथं जो पाऊस होतो तो 150 ते 250 इंच इतका होतो आणि तिथं जे नैसर्गिक पाणी पावसाळ्यामध्ये पडणार आहे ते पाणी आम्ही अडवतोय आणि त्या पाण्याचा आम्ही साठा करतो. आम्ही दुसऱ्याच्या हिश्श्याचं पाणी अडवत नाही आहे आणि परत ती नदी कृष्णेला जाऊन विलीन होते. हा सगळ्यात महत्वाचा असा तिथला म्हणजे हा पण मुद्दा त्यांनी तो पटवून दिला. याबरोबर ज्या वेळेला हे जर धरण पूर्ण झालं तर या धरणातून जे काय आपल्याला शेतीसाठी पाणी मिळणार आहे, पहिल्यांदा स्कीम फक्त वीज निर्मितीसाठी होती, परत शेतीसाठी कशी उपयोगी आहे, शेतीसाठी पाण्यासाठी कशी उपयुक्त आहे ही भाऊंनी पटवून दिलं. साधारणपणे उकाई धरण जर आपण बांधलं, तो प्रकल्प पहिल्यांदा हाती घेतला, पंचवार्षिक योजनेमध्ये तो अंतर्भूत केला तर 1,70,000 टन एवढं धान्य उत्पादन होणार आहे. परंतु एकट्या कोयन्यामध्ये कोयना धरण बांधलं तर जे शेतीसाठी पाणी मिळणार आहे, तर त्या शेतीसाठी पाणी मिळाल्यानंतर जे धान्य उत्पादन वाढणार आहे ते 2,70,000 टन एवढं धान्य उत्पादन वाढणार आहे. कृष्णेचा जो सर्व हिरवा बेल्ट आहे, तुम्ही आम्ही ज्या गाड्या वापरतो, तुम्ही आम्ही ज्या अंगावर कपडे घालतो, हे केवळ आणि केवळ इथं 9 जिल्हे दुष्काळग्रस्त होते हे आपण विसरला. आपण कष्ट करत असाल, आपण नोकऱ्या लागल्या आपल्याला, आपण मोठे झाला, आपण कर्तृत्वानं मोठे झाला, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. परंतु आपल्या आजोबांना, आपल्या वडिलांना जर विचारलं तर लक्षात येईल, तुमच्या माझ्या घरात सुद्धा त्यावेळेला सायकल नव्हती.
लक्षात घ्या, खूप कमी लोक होती. भाऊ ज्या घरात जन्माला आले त्या घरात जमीन होती, परंतु तुम्ही बारकाईनं बघितलं तर महाराष्ट्राच्या, भारताच्या राजकीय इतिहासामध्ये भाऊंची संपत्ती वाढताना तुम्हाला दिसली नाही का? तर मुळातच त्या काळातली लोकही निस्पृह, त्यागी आणि तेजस्वी आणि समर्पित होती, म्हणून कधी संपत्ती वाढली नाही. हा प्रश्न पोटतिडकीने मांडताना त्यांनी कोयना धरणाची तुलना उकाई प्रकल्पाशी केली. उकाई प्रकल्प काय आहे? तर तो गुजरातमध्ये आहे. त्याचा फायदा कुठं होणार आहे? तर सुरत आणि खानदेश. भाऊंनी तो मुद्दा म्हणजे कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र या तिन्ही भौगोलिक परिस्थितीचा भाऊंनी अभ्यास केला होता. कारण का तर आव्हान खूप मोठ्या लोकांचं होतं. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, बाळासाहेब देसाई, मोरारजी देसाई असे अगदी त्या काळातले नामवंत राजकारणी सभागृहामध्ये होते. आणि सगळ्यात महत्वाची राजकीय म्हणजे राजकीय नेतृत्वाला हे धरण थोडंसं पाठीमागे ठेवायचं होतं. म्हणून भाऊंनी काय केलं तर उकाई धरणाबरोबर या धरणाची तुलना केली. उकाई धरण हे कुठं बांधलं जाणार होतं? तर तापी नदीवर. त्याचा फायदा कुठं होणार होता? तर सुरतला. आता सुरतला आपण गेला तर 1923 पासून 1948 पर्यंत जर सुरतचा तो परिसर बघितला तर तिथं साधारण 40 ते 50 इंच पाऊस पडतो. सुरत हा अतिशय सुपीक आहे. गुजरातमधला सुरत हा प्रांत अतिशय सुपीक आहे. त्या ज्या उकाई धरणापसली जी जमीन आहे ती कसदार जमीन आहे, तिथून चांगल्या प्रकारे धान्य उत्पादन मिळतंय. आणि उकाई जर धरण बांधलं तर त्या उकाई धरणाखाली जी जमीन जाणार आहे ती कसदार जमीन जाणार आहे. म्हणजे अनेक चांगल्या प्रकारे उत्पादन मिळणार सुद्धा त्या धरणाखाली जाणार आहे. आणि जर तिथला खर्च बघितला तर तो खर्च पण जास्त आहे आणि केवळ आपण ते इरिगेशन सिस्टीमसाठी बांधणार आहे तर ते धरण तिथं योग्य नाही आहे. त्यापेक्षा आपण महाराष्ट्रातल्या मुळा, खडकवासला, वीर डॅम, कुकडी, गिरणा या जर धरणांना आपण जर चालना दिली, त्याच्यासाठी जर फंड टाकला तर खऱ्या अर्थानं तो पट्टा पण सुजलाम सुफलाम होईल. आणि त्यावेळेला मुंबई प्रांत सरकारमध्ये 9 जिल्हे दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केले होते. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, बिजापूर हे संपूर्ण जिल्हे हे दुष्काळग्रस्त होते. आणि या दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं जर कृषी औद्योगिक धोरण राबवायचं असेल, इथं उद्योगधंदे जर विकसित करायचे असेल, इथली शेती फुलवायची असेल आणि देशाला खऱ्या अर्थानं धान्य उत्पादन त्याची टक्केवारी वाढवायची होती. आदरणीय पंडित नेहरूंच्या पुढे हा मोठा प्रश्न होता. धान्य उत्पादनामध्ये आपल्याला देश सक्षम करायचा होता आणि खऱ्या अर्थानं हे धरण योग्य आहे. आणि हे धरण झालं तर निश्चितपणे आपल्या संपूर्ण ह्या पश्चिम महाराष्ट्राच्या बेल्टला अतिशय मोठ्या प्रमाणात आपण वीज सुद्धा पुरवू शकतो. आपण जर खाली गेलो तर कुलाबा, ठाणे, मुंबई, पुणे ह्या प्रांतापर्यंत वीज पुरवू शकतो. त्यावेळेला टाटा कंपनीनं सुद्धा मुंबई आणि पुणे प्रांतामध्ये स्वतः त्यांच्या खाजगीदृष्ट्या वीज पुरवत होते. आपण जर बघितलं तर गुजरातच्या काही भागामध्ये तिथं काही प्रकल्प होते, तिथं त्या भागामध्ये ती वीज हे होती, हुबळीच्या भागात काही होती, परंतु हा मधला पट्टा मात्र अंधारात होता. हा पट्टा मात्र अंधारात पण होता आणि जमीन सुद्धा आपली दुष्काळाच्या अगदी पावसावर अवलंबून होती. अशा परिस्थितीत हे धरण इथं झालंच पाहिजे हा हट्ट भाऊंनी त्यावेळेला प्रत्येक बारकाई बारकाईनं सगळ्या गोष्टीमध्ये तो विधानसभेमध्ये मांडला. आणि मात्र त्यावेळेला मोरारजी देसाई शेवटपर्यंत आणि कांतीलाल शहा या लोकांचं असं म्हणणं होतं की आपण कुणाला पहिल्यांदा चालना देऊया तर उकाई योजनेला देऊया, आणि उकाई योजनेला जर चालना दिली तर तो त्यांच्या राज्यातला तो प्रकल्प होता आणि खऱ्या अर्थानं हा प्रकल्प आपला मागं पडत होता. परंतु 2 जुलै 1952, 3 जुलै 1952, 21 जुलै 1952, 3 दिवस सभागृह, पाटील सरांनी सांगितलं तसं तासोन तास भाऊ सभागृह गाजवत होते. त्याचबरोबर 14 ऑगस्ट, 17 ऑगस्ट 1952, अखेर 53ला भाऊंचा तो ठराव त्यांना मान्य करावा लागला. त्यावेळेला MM नाईक निंबाळकर हे त्यावेळेला भाऊंच्या प्रत्येक प्रश्नाला काही उत्तरं देत होते. त्यावेळेला भाऊ काय म्हणत होते की तुम्ही दोन्हीपैकी ज्यावेळेला सेंट्रल गव्हर्नमेंटनं, मध्यवर्ती सरकारनं जर ठरवलं की उकाई का कोयना, त्यावेळेला माझी अशी इच्छा आहे की कोयनेलाच तुम्ही प्रेफरन्स द्यावा. या प्रश्नाचं मला जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत माझा मांडलेला प्रस्ताव पारित झाला असं मी समजत नाही, म्हणून तो प्रस्ताव चालूच होता. आणि शेवटी जुलै 1954ला हे कोयना धरण आपलं मंजूर झालं. विधानसभेमध्ये वाजवी म्हणजे वाजवी टाळ्यानं किंवा वाजवी सदस्यांच्या मतदानानं म्हणण्यापेक्षा सकारात्मक पद्धतीनं ते Koyna valley development scheme, Koyna धरण आज आपण बघतो ते मंजूर झालं. आणि मंजूर होताना भाऊंनी जी गोष्ट मांडली होती ते धरण फक्त सरकारच्या नियोजित कार्यक्रमामध्ये कशासाठी होतं तर फक्त वीज निर्मितीसाठी, तर तेच धरण इरिगेशनसाठी सुद्धा त्याचा उपयोग व्हावा आणि किती जमीन पाण्याखाली येते, किती धान्य उत्पादन वाढणार आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र भारताच्या प्रगतीमध्ये सिंहाचा वाटा उचलणार आहे, ही गोष्ट त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभेतल्या सदस्यांना लक्षात आली. आणि खऱ्या अर्थानं भारताच्या राजकीय पटलावर एक विचारवंत, अभ्यासू, निस्वार्थी आणि तेजस्वी तपस्वी नेतृत्वाचा उदय झाला होता. आणि त्यातूनच गुणवत्ता, आयुष्यात गुणवत्ता लागते. ज्या माणसापाशी गुणवत्ता नसते तो माणूस काहीतरी वेगळ्या मार्गाने पुढे येण्याचा प्रयत्न करतो, परंतु आयुष्यभर राजकारणात कधी हार बघितली नाही, कायम यशस्वी होते. ते त्यांच्या गुणवत्तेवर होते, त्यांच्या मेरिटवर होते. का तर त्यांना सभागृहामध्ये खाली खेचण्याचं बुद्धीद्वारे असं कोणामध्येही बळ नव्हतं. आणि हीच गोष्ट भाऊंची याच मातीतले थोर ज्यांनी देशाला आपल्या दिशा दिली ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी हेरली. पण त्या अगोदर या मातीनंच मला अभिमान वाटतो की या मातीतच मी जन्माला आलो, भाऊंच्याच मातीत मी जवळपास जन्माला आलो. याचं कारण त्या काळातले तत्कालीन या देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू नंतर इंदिराजी झाल्या, तर त्या इंदिराजींनी भाऊंना एक ऑफर दिली होती. हे सगळं बघितल्यानंतर हा माणूस जर शेकापमध्ये राहिला तर काही खरं नाही. त्याच्या अगोदर पंडित नेहरूंनी चव्हाण साहेबांनी 1960ला घेतलं होतं, परंतु पंडित नेहरूंनी काय केलं तर चव्हाण साहेबांना रोखण्यासाठी भाऊंना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली. परंतु त्या माणसाचं त्यावेळेचं वाक्य आहे, आपण काय झालं, आपल्याला आता संवेदना बोथट झाल्या. आपल्याला जसं बाबांनी आता सांगितलं, काही गोष्टी आपल्या पुढे टाकल्या की आपण कोण आहे, कोणत्या विचारात वाढलो, कोणत्या घरात आहे, आपण विसरून गेलो. तर त्यावेळेला भाऊंनी इंदिराजींना जे उत्तर दिले ते अतिशय चांगलं उत्तर दिले. या महाराष्ट्राला दुहीचा शाप आहे. या महाराष्ट्रामध्ये संताजी आणि धनाजी तेजस्वी सरसेनापती आपापसात लढले आणि तीच गोष्ट मी परत महाराष्ट्रात करणार आणि या महाराष्ट्राचं नुकसान होऊन देणार नाही. मला मुख्यमंत्री पद नको आहे. नम्रपणे, अतिशय पोलाईटपणे भाऊंनी इंदिराजींना सांगितलं आणि ठोकरलं. तरी सुद्धा 1980ला त्या महान माणसाला लोकसभेमध्ये इंदिराजींनी बोलवलं. कारण का तर अशा पद्धतीची लोक हेरणारी, अलीकडच्या काळात आपण म्हणतो की सोनारानं सोनं हेरावं, तसं अलीकडच्या काळात सोनार पण राहिले नाही. त्यामुळे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि भाऊंनी एवढी मोठी ऑफर नाकारली आणि अलीकडच्या काळात तुम्हा आम्हाला संधी मिळत नाही म्हटल्यानंतर आपण वाटेल त्या गोष्टीशी तडजोड करतो आणि कुठं तर आपला स्वाभिमान बाजूला टाकतो आणि आपण त्या पद्धतीने वागतो. मला जास्त काय बोलायचं नाही, परंतु ते असं व्यक्तिमत्व होतं की त्या निमित्तानं मी जाताना एवढंच सांगतो की जसा संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा जो ठराव एवढे दिग्गज असताना भाऊंनी मांडला, तसा कोयना व्हॅली डेव्हलपमेंट स्कीमचा नुसता ठराव नाही मांडला तर त्या ठरावात दुरुस्ती करून हा ठराव मंजूर करून घेतला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 52 असू दे, 57 असू दे, 62 असू दे, 67 असू दे, 72 असू दे, 77 असू दे किंवा 80 असू दे, इथपर्यंत या माणसानं कधीही पराभव बघितला नाही, कधीही कुठल्या वाम मार्गाला जवळ केलं नाही. जी उमेदवारी मिळाली ते गुणवत्तेच्या जोरावर दानशूर बंडा गोपाळ मुकादम यांनी 52ला जी कुसूरमध्ये सभा बोलवली, त्या सभेमध्ये त्यांनी मी विधानसभेत गेल्यानंतर अवघं वर्ष 32 होतं, त्यावेळेला त्यांनी पटवून दिलं, उपस्थितामधनं सांगितलं, हाच मुलगा कराड दक्षिणचा उमेदवार तात्यांना सांगितलं असू द्या. दानशूर पांढरा गोपाळा मुकादमनी ज्या वेळेला रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांनी गोरगरिबांची मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये, शिक्षणाची दारं सर्वांच्यासाठी खुली व्हावे यासाठी त्यांनी अनेक भल्या मोठ्या देणग्या दिल्या होत्या. त्यामुळे त्यांना मानणारा एक वर्ग मोठा होता आणि म्हणून त्यांनी तिथं भाऊंना बोलवलं होतं. तिथं खऱ्या अर्थानं गुणवत्तेच्या जोरावर एकटे गेलेले भाऊ, 32 वर्षाचा मुलगा, विधान परिषदेची उमेदवारी शेकापमधनं गुणवत्तेवर मिळाली. म्हणून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा माणसाला आपण नतमस्तक नाही होऊन चालणार, तर आपण त्यांच्या विचाराच्या पावलावर पुढे चालून आयुष्यात थोडंसं त्याग शिकला पाहिजे. आपल्याच मातीनं त्याग शिकवला. म्हणून जाता जाता मी एवढं सांगतो की विंदा करंदीकरांची छान एक कविता आहे की देणाऱ्यानं देत राहावं, घेणाऱ्यानं घेत राहावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात सुद्धा घ्यावे. हात घ्यायचे म्हणजे कोपरापासून काढून घ्यायची नाही, तर त्या देणाऱ्याचं दातृत्व काय आहे ते अंगीकारायचं. आणि जे ज्यांनी अंगीकारलं ती माणसं शेवटच्या टोकापर्यंत गेली. म्हणून आज हा तेजस्वी तारा परत त्यांच्या कर्तृत्वात आज उजळतोय. हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावे, उसळलेल्या दऱ्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत राहावं, घेणाऱ्यानं घेत राहावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात सुद्धा घ्यावे. अशा ह्या तेजस्वी तपस्वी तत्परता निस्पृह त्या व्यक्तिमत्वाला, त्यागी व्यक्तिमत्वाला परत एकदा वंदन करतो आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या ऋणात राहणं पसंत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.